जागर लोकशाहीचा, गौरव संविधानाचा, DhammachakraPravartanDin तसेच संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान के सन्मान में बहुजन मैदान में संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोज चोपडे यांनी केले होते. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर अक्षय आंबेडकर, नाशिक माजी महापौर अशोक दिवे आदी मान्यवर उपस्थित होते. देशात समता, बंधुता, स्वातंत्र्य, सार्वभौमत्व आणि न्याय या मूल्यावर आधारित समतामूलक समाज निर्माण करण्यासाठी देशातील शोषित पीडितांना हक्क आणि माणसाला माणूस म्हणून स्वाभिमानी जीवन जगण्याचा अधिकार ज्या विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाद्वारे आपणास बहाल केले आहेत, या कार्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सामाजिक जाणीवेतून संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मान्यवर पत्रकार यांना भारताचे संविधान देऊन गौरवण्यात आले.
महिलांसाठी विशेषतः हिंदू कोड बिल तुम्हाला माहिती आहे, नेहरूंनी पास होऊन नाही दिलं पार्लमेंटमध्ये, पण त्याचे काही कलम तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये लिहिलेले आहेत. किती मोठी सन्मानाची गोष्ट आहे. प्रयत्न केला आणि इथे मला सर्वात महत्त्वाचं 3-4 आमच्या घरातले व्यक्ती आहेत, त्यांचं उल्लेख करायला खूप मला म्हणजे गरजेचं आहे.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.